भविष्य बदलण्याची ताकद असलेली देवता अर्थात भगवान खाटू श्याम बाबा. राजस्थानमधील सीकर जिल्ह्यात भगवान खाटू श्याम बाबा यांचे भव्य व प्राचीन मंदिर आहेत. तेथे कार्तिक एकादशीला भगवान खाटू श्याम बाबा यांची भव्य यात्रा भरते. खाटू श्याम बाबा अवतार कथा अशी सांगितल्या जाते की महाभारतातील पराक्रमी भीमाचा पुत्र घटोत्कच, घटोत्कच याचाच पुत्र खाटूश्याम अर्थात बार्बरीक. बार्बरीक हा प्रभू श्रीरामांच्या नंतर सर्वश्रेष्ठ असा धनुर्धर समजला जातो. बार्बरीक हा जगदंबेचा उपासक होता. देवीने त्याला दिव्य असे 3 बाण दिले होते, जे बाण इच्छित लक्ष भेटून पुन्हा येत असत. या बाणांच्या जोरावर तो पांडव आणि कौरव या दोघांचीही सेना हरवू शकत होता. हे जेव्हा भगवान श्रीकृष्ण यांना समजले तेव्हा त्यांनी बार्बरिकची परीक्षा घेण्याचे ठरवले व ते त्यास भेटावयास गेले. त्यावेळी बार्बरीक एका पिंपळाच्या झाडाखाली उभा होता. भगवान श्रीकृष्ण आपल्या भेटीला येत आहेत असे बघताच बार्बरिकने श्रीकृष्णास नमस्कार केला. श्रीकृष्णाने त्याची परीक्षा घेण्याच्या उद्देशाने असे सांगितले की या पिंपळाच्या झाडावरील जितकी पाने आहेत ती मला एकाच घावात छेदून दाखव. हे ऐकून बार्बरिकने लगेच एक बाण झाडाच्या दिशेने मारला. तो बाण एक एक करत सर्व पाने छेदू लागला. दरम्यान श्रीकृष्णाने एक पान गुपचूप तोडून आपल्या पायाखाली लपवले होते. झाडाची सर्व पाने छेदून झाल्यावर तो बाण श्रीकृष्णांच्या पायाजवळ येऊन थांबला. त्यावेळी बार्बरीक नम्रपणे भगवंतास म्हणाला, देवा, तुमच्या पायाखाली एक पान आहे की जे अजूनही छेदणे बाकी आहेत, त्यामुळे कृपया पाय बाजूला घ्यावा. तुमच्या आदेशानुसार फक्त झाडाची पाने छेदायची आहेत, त्यामुळे तुमच्या पायाखालील हे पान छेदताना तुमच्या पायाला इजा होऊ शकते. तुम्ही पाय बाजूला करा. भगवंताने पाय बाजूला करताच ते झाकलेले पान छेदले गेले व तो बाण बार्बरिककडे परत गेला. हा पराक्रम बघून देवांची चिंता वाढू लागली, कारण बार्बरिकने अशी प्रतिज्ञा केली होती की या महाभारताच्या युद्धात ज्याचा पराभव होईल त्याची बाजू मी घेईन. मग जर कौरव हारणार असतील तर बार्बरीक कौरवांच्या बाजूने युद्ध करील व पांडवांना शह देईल. यावर उपाय म्हणून भगवंताने एक युक्ती शोधली, ती अशी की ब्राह्मणाचं रूप धारण करून ते पुन्हा बार्बरिकला भेटावयाला गेले. बार्बरिकने त्या ब्राह्मण रूपी श्रीकृष्णास नमस्कार केला व विचारपूस केली. त्यावर तो ब्राह्मण म्हणाला की मला दान म्हणून तुझे शिर धडापासून वेगळं करून देईन. हे ऐकून बार्बरीक लगेच दान देण्यास तयार झाला. मात्र त्याने एक अट अशी घातली, आता कुरुक्षेत्रावर जे युद्ध चालू आहे ते मला दिसले पाहिजे, अशा ठिकाणी माझे शिर स्थापन करा. ही विनंती देवाने मान्य करून बार्बरिकचे शिर एक उंच टेकडीवर नेऊन ठेवले आणि त्यास आशीर्वाद दिला की इथून पुढे माझ्या नावाने तुला ओळखले जाईल व माझ्याच नावाने तुझी पूजा केली जाईल.
म्हणूनच आज बार्बरीक यास खाटू श्याम बाबा या नावाने ओळखले जाते व श्रीकृष्ण म्हणून पूजले जाते. हारे का सहारा बाबा श्याम हमारा. व्हिडिओ कसा वाटला याचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.